दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी मोबाईल केले लंपास, पोलिसांनी चार चोरट्यांना मुद्देमालासह केले गजाआड. बुलडाणा शहरातील मोबाईल शॉपीचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी मोबाईल फोन, मोबाईल ॲक्सेसरीज आणि रोख 18,000 रुपये लंपास केल्याची घटना काल उघडकीस आली होती. अज्ञात चोरटे दुकान फोडून चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या घटनेची तक्रार बुलडाणा पोलिसात दाखल होताच सीसीटीव्हीच्या आधारे 24 तासात बुलडाणा पोलिसांनी मुद्देमालासह चार चोरट्यांना अटक केली आहे. चिखली तालुक्यातील उदयनगर येथील भागवत राऊत, ऋषिकेश जाधव, आकाश काळे आणि बुलडाणा तालुक्यातील सागवण येथील अनिकेत हरकळ या चार चोरट्यांना बुलडाणा पोलिसांनी अटक केली आहे. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलडाणा.
बुलढाणा शहर येथील बसस्टँड कॉम्प्लेक्स येथील माऊली मोबाईल शॉपी आहे. सदर शॉपीमधून चोरांनी मोबाईल शॉपी असून याच्यामध्ये mobile accessories, mobile headphone, mobile व नगदी 18,000 रुपये असे चोरांनी चोरून नेलेले होते. सदर चोरीच्या तपासादरम्यान आम्ही आमच्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही एकूण 4 आरोपी अटक केलेले आहे. 4 आरोपी करून गेलेला मुद्देमाल जो आहे तो हस्तगत केलेला आहे. तसेच ते 4 आरोपी आहेत, यापैकी एक भागवत राऊत राहणार उदयनगर, ऋषिकेश जाधव राहणार सुंदरखेड, आकाश काळे राहणार उदयनगर आणि अनिकेत हरकळ यांना आम्ही अटक केलेली असून पुढील तपास चालू आहे.